नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. ती गडबड पाहून पांडुरंग शास्त्री समजावणीच्या स्वरात म्हणाले, हे बघा, या उपवनात तुम्ही मालक नाही, मजूर नाही, रक्षकही नाही. या उपवनावर अंतःकरणापासून प्रेम करणारे तुम्ही योगेश्वराचे पुजारी आहात. म्हणून प्रत्येकजण आपापल्या वेगवेगळ्या कृतीभक्तीने पूजा करीत राहा, प्रेरणा मिळवीत राहा, तुम्हाला प्रसाद मिळत राहील. इथल्या वृक्षांप्रमाणेच तुमचं जीवन पुष्प फुलत जाईल. मग ते म्हणाले, दररोज 4 शेतकऱ्यांनी इथे पूजेसाठी यावं, दिवसाची शिदोरी बरोबर घेऊन, आणि मग त्यांनी आपापली कर्मयुक्त भक्ती इथे करावी. या 4 शेतकऱ्यांबरोबर एखादा शहरी स्वाध्यायी येऊ द्या. हा मार्ग सर्वांना पसंत पडला. सर्वांनी आपापसात तसं ठरवून टाकलं. एक दोन मुद्द्यांवर चर्चा झाल्यावर सर्वजण शास्त्रींचे विचार ऐकायला सरसावून बसले. पांडुरंग शास्त्री बोलायला लागले. पशुपतीनाथापासून आपली परदेशातही भक्तिफेरी सुरू झाली. नुकताच मी केनियाला जाऊन आलो. तिथल्या 50 धार्मिक संस्थांमध्ये आपल्या स्वाध्यायींनी भक्तिफेरी केली. आपला वैयक्तिक संपर्क पाहून ती मंडळी प्रभावित झाली. आपल्याला तेवढ्यावरच थांबायचं नाही. कुणाकडून कोणत्याही प्रकारचं कौतुक करून घेण्यासाठी आपण हे कार्य करीत नाही. आपल्याला वैदिकांचं way of life, way of worship आणि वे ऑफ थिंकिंग या आधारावर आधुनिक मानवसंघ निर्माण करायचा आहे. योगेश्वर कृषी, वृक्ष मंदिर असे प्रयोग आपण सुरू केले. आणखीन नवीन नवीन प्रयोग आपल्याला प्रत्यक्षात आणायचे आहेत. पांडुरंग शास्त्री सर्वांना उद्देशून म्हणाले, धर्मावरची जळमटं झटकून टाकण्याचं काम आपण करीत आहोत. धर्मावरची जळमटं झटकून टाकण्याचं काम आपण करीत आहोत. धर्मामधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे मंदिर. आजच्या मंदिराचं गतानुगतिक स्वरूप पाहून माझ्या मनात संताप दाटून येतो. काय आजची मंदिरं? अहो, मंदिराची आवश्यकता माहीत नसलेले लोक मंदिर उभे करतात. आमच्या मुंबईसारख्या शहरात लोक वर्गणी आणि देणगी मागायला येतात. आमच्या गावात एक राम मंदिर बांधायचं आहे. देणगी मागणाऱ्यांचा व्यापाऱ्यांशी व्यावहारिक संबंध असतो. त्यामुळे व्यापारी 100 रुपये काढून देतो. या व्यापाऱ्याचं मंदिरावर प्रेम नसतं. मंदिर कुठे बांधायचं आहे, कशासाठी बांधायचं आहे हेही त्याला माहीत नसतं, पण तो देतो. असे पैसे जमवून मंदिर उभं राहतं. मंदिराची व्यवस्था कशी ठेवायची हा प्रश्न उभे राहतो. मग ट्रस्टी नेमण्यात येतात. हे ट्रस्टी बहुधा कधीही मंदिरात पूजा करण्यासाठी किंवा दर्शनासाठी जात नाहीत. अशा मंदिरात भक्त गेला तर तो भगवंताला उद्देशून म्हणतो, त्वमेव माता च पिता त्वमेव, आणि तेवढ्यात बाहेर ठेवलेले जोड आठवतात. मनात पुढे चालूच असतं, त्वमेव बंधुश सखा त्वमेव.
समोरच्या श्रोतृवृंदात हलका हशा पिकतो. पांडुरंगशास्त्री आपले पुढे विचार मांडतात. आजच्या विज्ञान युगात बुद्धीच्या अत्युच्च शिखरावर स्वार होणारा मानव बुद्धी बाजूला ठेवून मंदिर बांधतोय. धनवान सत्तावान देणग्यांसह लोक वर्गणी गोळा करून मंदिर नावाची वास्तू बांधतात. उद्वेगानं म्हणाले, अशी मंदिरं बांधणारा धन देणारा धन देऊन मोकळा होतो. आर्किटेक्ट, इंजिनियर नकाशा काढून बांधकाम करून स्वतःची फी घेऊन चालते होतात. मजुरानं काम केलं, मजुरी घेऊन निघून जातो. काशीहून मोठे विद्याव्यासंगी ब्राह्मण येतात, अभिषेक केला, दक्षिणा घेतात, प्रसाद परस्थान ठेवतात. मग मागे राहिलेलं मंदिर कुणाचं? अशा बेवारशी उपेक्षित जागेत देव राहायला येईल का? देवाला काय राहायला दुसरी जागा नाही? पांडुरंग शास्त्रींचं धारदार बोलणं प्रत्येकाच्या मनाला भिडत होतं. अंतःकरणाचा ठाव घेत होतं. आपण काहीतरी केलं पाहिजे असं मनातून वाटायला लागलं होतं. दादांच्या बोलण्यातून आपल्याला निश्चित मार्ग मिळेल या हेतूनं अनेक जण प्रत्येक बोलणं मन लावून ऐकत होता. आज मंदिरातून स्वाध्याय सुटलाय, त्यामुळे ऋषीप्रणीत वैदिक विचारधारा कळेनाशी झाली आहे. म्हणून आजच्या मंदिरात सारं काही विपरीत बघायला मिळतं. मंदिरात येणारा माणूस देवाच्या दर्शनासाठी येतो खरा, पण हे असलं तरी त्याच्या मनातनं हेतू जो असतो तो देवसंतुष्ट व्हावा हा नसतो. तो काहीतरी मागण्यासाठी अथवा अधिक पुण्य मिळवण्यासाठी येत असतो. जोरजोरात घंटा वाजवून तो देवाला जागा करत असतो, जणू देव बहिराच आहे. त्या आवाजानं दुसऱ्याच्या ध्यानधारणेत व्यत्यय येत असतो याची जाणीवही नसते. बरं, देवाला जागं करण्याची प्रथा मध्येच कुणी आणली हेही एक आश्चर्य. विश्वनियंत्याला आपण जागं करणार, काय आपली बुद्धी? श्रावण महिन्यात तर विपरीत भक्तीला पूर येतो. सारं पाहिलं की वाटतं की या प्रकारानं भगवान गुदमरून जात असेल. आदर्श अशा मंदिराचं स्वरूप पांडुरंग शास्त्रींनी सर्वांसमोर ठेवलं. सर्वजण एकाच भगवंताची लेकरं आहोत असं समजून एका दृष्टीनं एका वृत्तीनं भगवंताजवळ बसायची जागा म्हणजे मंदिर. एकाच वेळी सर्व थरातले लोक एकत्र येऊन आरती गातील, प्रार्थना करतील. गावाचं मंदिर देणग्या वर्गण्या गोळा करून बांधलेलं नसावं. गावच्या लोकांनी स्वतःचा घाम गाळून पदरच्या पैशांनी उभं केलेलं असावं. समाजात हॅव आणि have nots म्हणजे समर्थ आणि असमर्थ हे दोन वर्ग राहणारच. समर्थानं असमर्थाला उपकाराच्या भावनेनं काही देता कामा नये. उपकार फक्त भगवंत करतो, माणूस नव्हे. दुबळ्याला मदत कशी करायची? अनादी काळापासून चालत आलेला हा एक प्रश्न आहे. त्यातून एक सुंदर मंदिर निर्माण करून आपल्या पूर्वजांनी मार्ग काढला. आज मंदिरात एवढी दुर्गंधी पसरलेली असते की मंदिर कशासाठी हेच लोकांना माहिती नाही. हे सांगून शास्त्री पुढे म्हणाले, समाजातली सर्व थरात एकता आली पाहिजे. एका तासासाठी तरी उच्च नीचता विसरता यावी यासाठी मंदिर आहे. संध्याकाळी आरतीच्या वेळी संपूर्ण गाव एकत्र येईल. मोठमोठे जमीनदार असतील, मजूर असतील, एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसतील भगवंताची लेकरं म्हणून. सामाजिक अन्याय कमी होईल. सर्वांमध्ये मंदिरात स्वतःच्या कमाईतून भगवंतासाठी भाग ठेवला असेल, त्याच्या प्रसादाची व्यवस्था अशीच व्हायला हवी.
की गावात कुणी उपाशी राहणार नाही, निर्वस्त्र राहणार नाही. आजच्या खोट्या अर्थशास्त्रानं लोकांना उपाशी आणि निर्वस्त्र ठेवलं आहे. आपली ही प्राचीन परंपरा दिव्य आहे. जशी कुटुंब प्रमुखाला पैशाची कमाई होते ती संपूर्ण कुटुंबाची असते, तशी कमाई मंदिरात व्हायला हवी, म्हणजे ती लक्ष्मीरूप होईल. समाजानं बाजूला काढलेला भगवंताचा भाग, त्यातून दुर्बळ घटकांना प्रसाद मिळेल अशी मंदिरं आपल्याला उभी करायची. काही क्षण थांबून पुढे म्हणाले, भगवंताला तुमच्या कमाईतला भाग काढून द्यायचा आहे. तो भाग तुमचा राहणार नाही, तो अच्युत निर्मितम होईल. तो भगवंतासमोर ठेवून ज्याला गरज असेल तेवढा भाग त्याला द्यायचा. मंदिराची व्यवस्था सांभाळणाऱ्यानं ते काम बघायचं, नाहीतर लोक देवासमोर 5 पैसे टाकतात, देव काय भिकारी आहे? तसं असेल तर एक भिकारी मंदिराच्या बाहेर उभा आहे आणि दुसरा मंदिराच्या गाभाऱ्यात उभा आहे असा अर्थ होईल. म्हणून खऱ्या मंदिराची कल्पना ध्यानात घ्या. असं आदर्श मंदिर हे सोशो इकॉनॉमिक आर्थिक सामाजिक अर्थकेंद्र असेल. पूजा घरी एकांतात बसूनच करायची असते. याचा अर्थ मंदिरात पूजा करायची नाही असा होत नाही, पण मंदिराचा हेतू ध्यानात ठेवा. सामाजिक अन्याय होणार नाही ही एक जागा प्रत्येक गावात असली पाहिजे. अशी कुटीर मंदिरं आपल्याला उभी करायची आहेत. सरते शेवटी शास्त्री म्हणाले, अडीअडचणी संकटं दूर व्हावी त्यासाठी समाजानं एकत्रित यावं, म्हणून ही जागा ती जागा म्हणजे मंदिर, आणि असं मंदिर आपल्याला उभं करायचे आहे. पुढच्या खेपेला गुजरातमध्ये येईन तेव्हा आपल्याला हा प्रयोग सिद्ध करायचा आहे. पांडुरंग शास्त्रींचं बोलणं संपलं. पुढे काही प्रश्नोत्तरं झाली. स्वाध्यायींनी शंका विचारल्या. शंकांचं निरसन झालं आणि तातडीनं ते मुंबईला परतायला निघाले. भक्ती फेरीसाठी स्वाध्यायी बांधव लवकरच हिमालयात जाणार होते. त्यांना मार्गदर्शन करायला हवं होतं. मोठ्या खुशीतच ते राजकोटच्या याज्ञवल्क्य उपवनातून निघाले. पहिल्या वृक्षमंदिराची स्थापना करून झाल्याचं समाधान निश्चितच वाटत होतं. आदर्शवत मंदिराचा अर्थात अमृतालयम उभारणीचा संकल्प त्यांना उत्साह प्रदान करणारा असाच होता. दुपार टळून गेली होती. हवेतील उष्मा किमपी कमी झाला नव्हता. गरमी हटवण्यासाठी डोक्यावरचा पंखा पुरा पडत नव्हता. किंबहुना तो पंखा गरम हवेचाच मारा करत होता. असा गरम मारा झेलीत पांडुरंगशास्त्री या खोलीतून त्या खोलीत येरझारा घालत होते. बाजूच्या खुर्चीवर जयश्री दिदी बसल्या होत्या. त्यांना उद्देशून पांडुरंगशास्त्री म्हणाले, कळले का सगळे मुद्दे? आता तुझं गीतात्रय मुद्देसूद आटोपशीर होईल. केव्हा जाणार आहेस मुलुंडला? उद्या सकाळी निघणार. उद्याच सुरू आहे नाही का तुझं गीतात्रय? होय. गीतात्रय संबंधी दीदींना पांडुरंगशास्त्रींकडून मधून मधून काहीतरी मार्गदर्शन मिळायचं, ते उपयुक्तही ठरायचं. मात्र दीदींनी प्रवचनाची स्वतंत्र शैली निर्माण केली होती.
छोटी छोटी नित्याच्या व्यवहारातली उदाहरणं देऊन एखादा श्लोक समजावून सांगायच्या. श्रोत्यांना ती पद्धत अतिशय भावली. त्याचा संदर्भ देऊन पांडुरंगशास्त्री हसत म्हणाले, तुझं गीतात्रेय लोकांना आवडायला लागलंय, जोडीला तुला वक्तृत्व लाभलंय, नाहीतर आमचं वक्तृत्व. हे काय हो दादा, माझी चेष्टा करताय? अगं खरंच तेच बोलतोय. हे कसलं बोलणं? अहो नुसतं वक्तृत्व गाजवणारे, पढीक पंडिती सांगणारे शेकड्यांनी आहेत. लोक तुमचं वक्तृत्व ऐकायला येत नाहीत, विचार ऐकायला येतात. तुम्ही जी गीतेची उकल करून दाखवली आहे तशी कुणीतरी दाखवली आहे का? तुमचे विचार सर्वस्वी नवीन आहेत, व्यावहारिक आहेत, मनाला पटणारे आहेत. असं म्हणू नकोस. मोठमोठ्या लोकांनी गीतेचा अर्थ, पण दादा तुम्ही म्हणून सांगत नाही, गीतेमधला सूक्ष्म खरा अर्थ तुम्ही सांगितला. शास्त्रींनी कोणतंच मतप्रदर्शन केलं नाही. पुन्हा वेगानं येरझारा सुरू झाल्या. खुर्चीत बसल्या बसल्या दीदी त्यांच्या आवेशपूर्ण हालचालींकडे बघत होत्या. मनात त्यांच्या वेगळेच विचार असणार हे त्यांनी ओळखलं. मधूनच मान हलवीत होते, मागच्या बाजूला हाताची घडी घालीत होते, मध्येच आवेशाने हात हलवत होते. थोड्या वेळानं येरझारा थांबल्या आणि एका खुर्चीत विसावले. साऱ्या हालचाली दीदी निरखून बघत होत्या. त्यांनी विचारलं, कसला विचार करताय दादा? एक सुस्कारा सोडून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, अगं विचार तर सतत चालू असतात, ते का मला माहिती नाही? पण कोणत्या चिंतेनं ग्रासलंय? मी चिंता कधी करीत नसतो, चिंतन करीत असतो. तेच विचारते, कसलं चिंतन करताय? क्षणभर थांबून म्हणाले, अनंत विचारांवर माझं सतत चिंतन चालू असतं. कसं सांगू तुला, वेदकालीन संस्कृतीनं केवढा विचार केला होता. एखादा प्रयोग उभा करायचा म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी किती चिंतन केलं असेल. आता यज्ञाचंच बघ ना, यज्ञ करण्यामागे ऋषींचा कोणता विचार होता? त्या काळी जंगलात राहणाऱ्या असंस्कृत जमातीपर्यंत संस्कृतीचे विचार पोचवण्यासाठी यज्ञ होते. राक्षस लोक, गुंड लोक जमातीकडून कर वसूल करीत. यज्ञामुळे जमातीमध्ये अस्मिता जागृत झाली. राक्षसांना कर देणं बंद झालं. सामाजिक शक्तीपुढे राक्षसांचं चालेनासं झालं. म्हणून राक्षस लोक यज्ञात विघ्न आणत. यज्ञात काहीतरी अर्थ आहे. विलासी, प्रमादी, निरुत्साही, उद्वेगी बनलेल्या मानवाला ईश्वराभिमुख करून उत्साह जागवून त्यांच्यामध्ये महत्त्वाकांक्षा निर्माण करणं हे खरं यज्ञाचं कार्य. त्याचप्रमाणे परस्पर प्रेमभाव, विश्वास, अस्मिता, सहकार हे सगळं निर्माण करणं, प्रभुकार्याभिमुख करणं हे खरं यज्ञकर्म. दीदी, प्रभुकार्यासाठी झिजण्याची भावना, निरंतर निरपेक्ष स्वकर्मपरायणता, सत्कर्मशीलता या सर्वमुळे यज्ञामध्ये साध्य होतात. केवढा विशाल दृष्टिकोन. आज यज्ञाचा काय अर्थ लावला जातो? तूप, तीळ, तांदूळ याचं हवन, ब्राह्मणांचे मंत्रोच्चार, मिष्टान्न भोजन, झाला यज्ञ. हे भ्रष्ट स्वरूप पाहून मला अगदी चीड येते. खरंय तुमचं दादा, पण आता यज्ञ सुरू केलेत ना आपण. दीदींच्या बोलण्याकडे शास्त्रींचं लक्ष नव्हतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.